नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswadmejwanicha आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साखरेतला मोरावळा. हा दोन प्रकारे बनवला जातो, एक गुळामध्ये आणि साखरेमध्ये. आमच्या घरी बऱ्यापैकी लोकं साखरेतला आवडतो, त्याच्यामुळे मी साखरेतला बनवला आहे. तर अगदी सोपी recipe आहे. आत्ता सीझन हिवाळा सुरू झाला आहे आणि आवळे यायला सगळीकडे सुरू झालेत. स्वस्तसुद्धा मिळतात आणि ह्या सीझनमध्ये चांगलेसुद्धा आवळे मिळतात. तुम्ही पाहू शकता किती रसरशीत झाला आहे आपला मोरावळा. आवळा हा असा गोड वगैरे केला की मुलं खाऊ शकतात, लहान मुलांना पण खायला, आणि आपल्या शरीराला गुणकारीसुद्धा असतो. त्याच्यामुळे असा तसा आवळा खात नाहीत मुलं, त्याच्यामुळे पण जास्त करून या पद्धतीने बनवला तर लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात. तर त्यातला कसा बनवायचा त्यात आपण पाहूया. तर आवळा कँडी बनवण्यासाठी बघा आपण हे आवळे घेतले. हे आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. थोडेसे मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवले तर व्यवस्थित स्वच्छ होतात ते. आणि स्वच्छ धुवून ह्याला पुसून घेतलेले आहेत. हे 1 किलो आवळे आहेत. ह्यातले मी थोडे अर्ध्याची आवळा कँडी बनवणार आहे आणि अर्धा ह्याचा मोरावळा बनवणार आहे. तर एका टायमाला आपण ते फक्त शिजवून घेतोय व्यवस्थित. व्हिडिओ आपले वेगवेगळे असणार आहेत. तर आता हे काय करूया आपण उकडायला ठेवूया. तुम्ही जर ह्यालाच असे फोर्कनी ह्याच्यात होल मारून फोर्कनी ह्याच्यामध्ये जर होल मारून घेतले आणि तसेच कुकरमध्ये शिजवले ना साखरेबरोबर किंवा गुळाबरोबर तरीसुद्धा ह्याचा मोरावळा होणार आहे. पण आपण उकडून घेतोय ते बरे पडतं आपल्याला म्हणून. तर आता हे उकडून घेऊया. इथे बघा आपण भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये ही जाळी ठेवली. आपलं स्टीमर कोणताही घेतला तरी चालेल किंवा पातेल्यामध्ये जाळी ठेवलात तरी चालेल. तर ह्याच्यामध्ये आता आपण हे आवळे ठेवून देणार आहोत. सगळे आवळे आपल्याला हे स्टीम करायला ठेवून द्यायचे. ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि छान ह्याला उकडून घेऊया व्यवस्थित. ह्याला अर्धा ते पाऊण तास उकडायला लागणारच आहे, त्या मानाने आपण हे उकडायला ठेवायचं. तर आता आवळे आपले शिजलेले आहेत बघा, बघू शकता आपण फोक घालून सुद्धा बघू शकतो ह्याच्यामध्ये. तर सहज गेला, हे बघा सहज जातोय. आणि ह्याचे हे बघा हे पार्ट्स सगळे वेगळे वेगळे होतात, त्याच्यावरूनच कळतात की आपला आवळा शिजलाय. हे बघा मोरावळ्यासाठी आपण गॅस हे केलं आहे, कढई घेतली छोटी, आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला ही साखर घालायची आहे. अर्धा किलोला आपण अर्धा किलो साखर, हे जे प्रमाण आहे. गूळ जरी घेतलं तरी तुम्हाला जेवढा आवळे असतील तेवढा गूळ आणि साखर वापरली तर तेवढी साखर. आता ह्याच्यामध्ये एक 100 ml वगैरे पाणी घालायचं आणि छान ह्याला साखरेची छान विरघळू द्यायची आपल्याला, थोडीशी, पूर्ण विरघळवायची नाही, जरा.
थोडंसं आपल्याला वेलची टाकायची आहे आणि आपल्याला दालचिनी थोडीशी टाकली स्वादासाठी. वेलची थोडीशी फोडायची, असं दोन हे केलं तरी चालेल. 4 वेलची घेतल्यात बघा. आणि आपल्याला हे आवळे जे आपण शिजवून घेतले ते ह्याच्यामध्ये टाकायचे. जर तुम्हाला शिजवून घ्यायचे नसतील आवळे समजा, तर मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्याला फोर्कनी होल पाडायचे आणि कुकरमध्ये गूळ थोडासा विरघळून त्याच्यामध्ये हे आवळे शिजवायचे. कुकरची शिटी नाही काढली तरी चालते. छान ते शिजतात पण. आणि झटपट जर आपल्याला करायचं असेल तर पूर्वीच्या काळी असं मंद ह्याच्यावरच शिजवायचे, मोठा गॅस नाही, थोडंसं मंद गॅसवर व्यवस्थित शिजवून घ्यायचे, जेणेकरून काय होतं पाक त्याच्यामध्ये व्यवस्थित मुरतो आणि रसरशीत आपला मुरांबा तयार होतो. आता हे आपण शिजवून घेतल्यामुळे आणि ह्याला जे आपण ह्याच्या ज्या पाकळ्या मोकळ्या झाल्यात त्याच्यामुळे हा जो पाक आहे जो बनणार आहे तो ह्याच्यामध्ये छान मुरला जाणार आहे आणि आपल्याला हवा तसा अगदी मुरांबा आपला तयार होईल. तर ह्याला असंच झाकण ठेवून आपण थोडंसं साखर विरघळूपर्यंत आपण हे थोडंसं हलवूया आणि मग ह्याला झाकण ठेवून आपण चांगलं ह्याला शिजवून घ्यायचं आहे. मग तुम्हाला मी टायमिंगसुद्धा सांगते ह्याला साधारण किती वेळ लागतो. तर आता साधारण हे आवळे टाकून झाल्यापासून एक 2 ते 3 मिनटं झाले. मगासपासून मी मुरांबा मुरांबा बोलते, मोरावळा आहे हा, मुरांबा नाही आहे. चुकून माझ्या तोंडात ते मुरांबा येते, तर हा मोरावळा आहे. तर साखर पूर्ण विरघळून झाले, तुम्ही पाहू शकता त्याचा रंगही बदलत चालला आहे आपला आवळ्यांचा. आता ह्याला आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया मस्तपैकी. एक अर्धा तास तरी ह्याला मिनिमम लागतोच शिजायला. झाकण काढून मी परत एक 2 मिनटं शिजवलं व्यवस्थित. आता तुम्ही हे बघू शकता, हे व्यवस्थित शिजलेले आहेत. <clears throat> तुम्ही बघू शकता, हे बघा, गूळ घातला की तो प्रॉपर आपल्याला तो मधासारखा जो रंग येतो त्या पाकाचा तसा दिसतो, पण साखरेचा आपल्याला एवढा काळा बनू शकत नाही, नाही मग ते एक तारी पाक होईल आणि कडक होत जातील. हा आपला आता बनलेला आहे. आता आपण ह्याला गॅस बंद करूया. इथे बघा गॅस फ्लेम बंद करून झाली आपली. आता आपण एक काढून दाखवते मी तुम्हाला कसा दिसतो. तर हे बघू शकता, हे थंड झाल्यानंतर आपल्याला काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित हे ठेवून द्यायचं आहे. तो चांगला मुरतोसुद्धा आणि त्याचासुद्धा रंग नंतर नंतर काळा पडत जातो, जसा गुळाच्या मोरावळ्याचा होतो तसाच. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन, तोपर्यंत नमस्कार.